Maharashtra Maza Marathi News.
नक्कीच नवीमुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा.पाटील साहेबांचे नाव लागेल, असं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे रायगड जिल्हा प्रमुख अतुल भगत यांनी महाराष्ट्र Maza Marathi News या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत केले. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज. आज आपण आहोत उरणमध्ये. शिवसेना शिंदे गटाचे जे नेते आहेत अतुल भगत साहेब, रायगड जिल्हा प्रमुख, आपण त्यांच्याकडे आलो आहोत.
जिल्हा
नवीमुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे जे विविध प्रश्न आहेत त्यांच्याबाबत आपण त्याची चर्चा करणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला, 3 ऑक्टोबर रोजी सह्याद्री अतिथी मुंबई येथे नवी मुंबईच्या नामांतराचा जो मुद्दा आहे त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये नवी मुंबईचे सर्व नेते उपस्थित होते. तर त्या बैठकीमध्ये काय झालं?
नमस्कार. त्या जेव्हा मुख्यमंत्री साहेबांसोबतची बैठक सर्वपक्षीय कमिटी आणि विमानतळ संघर्ष समिती या सगळं या भागातले सर्व प्रमुख नेते यांच्यासोबत जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब यांनी ग्वाही दिली की सर्व काही परवानग्या पूर्ण झालेल्या आहेत, परंतु दिल्लीला हा प्रश्न आम्ही जवळपास सोडवलेला आहे, परंतु टेक्निकल काही गोष्टी शिल्लक असल्यामुळे त्याला 2 ते 3 महिने लागतील आणि 2-3 महिन्यानंतर या विमानतळाला स्वर्गीय नेते दि.बा.पाटील साहेबांचं नाव लागेल अशी ग्वाही सर्व प्रमुख नेत्यांनी त्यावेळी दिली.
पण साहेब, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे का मुख्यमंत्र्यांनी 3 महिन्याचं आश्वासन देऊन गाजर दाखवून इथल्या स्थानिक भूमिपुत्रांची फसवणूक केली, काय सांगाल?
नाही, असं बघा, याच्या अगोदर कित्येक वर्ष लागली याच्यासाठी विमानतळ बनवण्यासाठी, परंतु विमानतळाचं काम जोराने शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या प्रकल्पाला वेग आला आणि त्याच्यानंतर उरलेलं काम आताच्या सरकारमध्ये अतिशय जोराने झालं आणि सिडकोच्या माध्यमातून केंद्र सरकार, राज्य सरकारांनी यांच्या माध्यमातून हे काम जोरात प्रगतीपथावर राहून त्याचा पहिला टप्पा आता 8 तारखेला झाला आणि उरलेला जे सेकंड फेज आहे तो साधारणतः 2029 पर्यंत कार्यान्वित होईल. तर त्याच्यामध्ये जर गाजर दाखवण्याचा प्रश्न असता तर एवढं स्पीडली काम झालं नसतं आणि ते करत असताना ज्या काही परवानग्या स्वर्गीय दि.बा.पाटील साहेबांचं या विमानतळाला नाव लागावं म्हणून ज्या ज्या काही परवानग्या राज्य सरकारचं किंवा राज्य सरकारचा ठराव असो तो जर तो सर्व परवानग्या पूर्ण करून अंतिम टप्प्यामध्ये त्यांनी हे काम आत्ताच्या सरकारने, प्रगती सरकारने नेऊन ठेवलेलं आहे आणि आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. आपण एवढा वेळ थांबलो तर 2 महिने थांबायला काय हरकत आहे, अशी माझी सर्व प्रकल्पग्रस्तांना विनंती आहे आणि हे का नक्कीच आपल्या दि.बा.पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला लागेल.
स्थानिक भूमिपुत्रांना नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये नोकऱ्या मिळतील की नाही?
हे बघा, तुम्हाला कदाचित कोणाकडून माहिती पडलेलीच असेल की या विमानतळामध्ये नोकर भरतीसाठी 100% प्रकल्पग्रस्तांना प्रकल्पग्रस्तांनाच नोकऱ्या हा हेतू धरूनच आज जी काय 27 गावं आहेत प्रकल्पात समाविष्ट झालेली आणि त्याच्या आजूबाजूची उरण पनवेलचा परिसर याच्यातल्याच लोकांच्या मुलाखती सिडको मार्फत किंवा कंपनीच्या मार्फत घेतल्या जातात आणि जे काय आता लोकांची भरती झालेली आहे ती सर्व प्रकल्पग्रस्तांमधूनच घेतलेली आहे आणि उरलेली जे काय नोकर भरती आता भविष्यात होते ती सुद्धा इथल्या स्थानिक प्रकल्पग्रस्तांमधूनच होईल.
साहेब, सर्वत्र अशी बातमी पसरलेली आहे, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये नोकरीसाठी 7 लाख रुपये घ्यावे लागतात, हे खरं आहे का?
बघा, जे कोण पैसे घेऊन नोकऱ्या देत असतील त्यांना ते लखलाभ असो, परंतु शिवसेनेतर्फे जी काय नोकर भरती होत आहे तिचं जे आता आम्ही फॉर्म तुम्हाला तुमच्या समोरच दाखवले की आम्ही फॉर्म भरून घेतो पक्षातर्फे आणि तिकडे पाठवतो, त्यांचे इंटरव्ह्यू होतात आणि त्यांना नियुक्तीपत्र दिलं जातं. याच्यामध्ये कुठेही तुम्हाला आज सांगतो कॅमेऱ्यासमोर शिवसेनेचा कुठलाही पदाधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही होणार नाही, कारण आम्ही शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहोत. प्रकल्पग्रस्तांना किंवा कार्यकर्त्यांना किंवा इथल्या स्थानिकांना च्या मदतीसाठीच आमची ही संघटना उभी आहे. त्याच्यामुळे पैसे घेऊन नोकरी द्यायचा प्रकार कुठेही होणार नाही आणि तो झाला तर संघटनेमार्फत तो खपवून घेतला जाणार नाही.
8 ऑक्टोबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उद्घाटनासाठी पनवेल नगरीमध्ये आले होते. तर या उद्घाटन सोहळ्याचं आमंत्रण शिवसेनेचे नेते अतुल भगत यांना होतं का?
हां, होतं ना, आम्हाला होतं. आमच्या सगळं सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना या कार्यक्रमाचं आमंत्रण होतं. हां, पासेस देण्यासंदर्भात थोडीशी गडबड झाली, परंतु बघा आम्हाला प्रकल्प महत्त्वाचा आहे. आम्हाला दिबा पाटील साहेबांचं या प्रकल्प विमानतळाला लागलेलं नाव महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं आम्हाला आमंत्रण मिळाली नाही मिळाली, पासेस मिळाल्या नाही मिळाल्या, हा प्रश्न आमच्यासाठी तेवढा मोठा नाही आहे. आम्हाला त्याच्यात विमानतळ चालू झालं पाहिजे, त्या विमानतळामध्ये सर्व आमच्या प्रकल्प असताना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत. आता परवा पण काही लोकांनी पुन्हा एक खासदार साहेबांकडे पत्र दिलं की त्याच्यामध्ये काही अंशी अजून मागण्या शिल्लक आहेत की तो भाड्याचा विषय असो, जे ज्यांना ज्या प्रकल्पग्रस्तांना आता भाडं दिलं जातं सिडकोकडून ते थांबवलेलं आहे, त्यांचा विषय असो किंवा मच्छीमारांच्या संदर्भातला विषय असो, ह्याच्या पुन्हा एक पत्र परवाच खासदार साहेब पनवेलला आलते तेव्हा दिले. या सर्व मागण्या संदर्भातली सोडवणूक हाच आमचा उद्देश आहे. त्याच्यामुळं हा पासेस प्रवेश हा आमच्यासाठी एवढा मोठा विषय नाही आणि आम्ही तो मानून पण घेत नाही.
8 ऑक्टोबर रोजी जो नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा जो सोहळा झाला, त्या सोहळ्याला मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांचं भाषण झालं, परंतु कुठेही दिबा पाटील साहेबांच्या नावाचा उल्लेख केला नाही. त्यामुळे सर्व प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र नाराज झाले आहेत. काय सांगाल?
आपण प्रमुख पंतप्रधान साहेबांनंतरचे सगळ्या त्याच्या अगोदरचे जेवढे भाषणं झाली त्या सर्व प्रमुख अतिथींनी दिबा पाटील साहेबांच्या कार्याचा गौरव केला, उल्लेख केला. पंतप्रधानांनी आपल्या भाषणामध्ये दिबा पाटलांच्या कार्याचा उल्लेख केला. त्याच्यामुळं असं काही नाही की दिबा पाटलांचा उल्लेख केला नाही. दिबा पाटलांचे जे नातेवाईक आहेत किंवा अतुल पाटील साहेब आहेत पुत्र, तेही त्या बैठक कार्यक्रमाला उपस्थित होते. सगळ्यांनी उल्लेख केला, परंतु आणि सगळ्यांनी सांगितलं की भविष्यामध्ये त्यांचं नाव या विमानतळाला लागणार आहे, सर्व प्रोसिजर पूर्ण झालेली आहे आणि 2-3 महिन्यामध्ये हे नाव लागेल आणि दिबा पाटील साहेबांच्या नावानेच हे पुढे विमानतळ कार्यान्वित होईल अशी सर्वांना आशा आहे आणि ते होईल असं मानण्यात काय हरकत आहे.
धन्यवाद साहेब. आताच आपण अतुल भगत, शिवसेना रायगड जिल्हा अध्यक्ष, एकनाथ शिंदे गट यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतली. त्याही त्यांचा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार.
धन्यवाद.
राज्य सरकार आणि केंद्र सरकारला मी विनंती करतो की लोकभावना आहे, जनभावना आहे, त्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं तुम्ही नाव द्यावं ही तुम्हाला मी विनंती करतो. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा, मराठी न्यूज.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.